पुरणपोळीचा स्वयंपाक म्हणलं की दुपारचे 12 वाजले तरीही आवरत नाही असा असतो हा puranpoli बनवण्याचा घाट. आणि घरामध्ये काय होतं, आपल्याला सण सणावर म्हणले की आपले महाराष्ट्राची ही पारंपरिक रेसिपी आहे, म्हणजे पुरणपोळीशिवाय कोणताही सण साजरा होतच नाही आणि सणाशिवाय पुरणपोळीला चवही लागत नाही असंच म्हणता येईल. आपण सणाशिवाय puranpoli बनवण्याच्या नादालाच लागत नाही सोडा. पुरणपोळीच्या जेवणातील katachi Amati ही सर्वांचीच फेवरेट असते. भाताबरोबर तर अप्रतिम अशी लागते. पोळीबरोबर खाण्यासाठी गुळवणी असते, सोबतच तुपाची धार असते. अशा पद्धतीचा हा स्वयंपाकाचा घाट असतो पुरणपोळीच्या जेवणाचा. आणि तो बनवता बनवता असं वाटतं पदार्थ तर इनमिन 3 असतात आणि बनवता बनवता आपल्याला 12 कधी वाजतात कळतच नाही. आज आपण कुकरमध्ये डाळ शिजवून घेणार आहे puranpoli बनवण्यासाठी. आता या वाटीने मी डाळ मोजून घेतलेली आहे. या वाटीने 2 वाटी डाळ घेतलेली आहे. आता थोडंसं तेल लावून डाळ शिजायला घालणार आहे आपण. काय होतं, तेल लावल्यामुळे डाळ शिजली जाते पटकन. जरी पातेल्यामध्ये डाळ शिजवत असाल तरी सुद्धा तेल लावून डाळ शिजायला नेहमी टाकत जा. आता इथं कुकरमध्ये पाणी उकळून घेतलेलं आहे. डाळ शिजवत असताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची अशी आहे की डाळ ही नेहमी उकळत्या पाण्यातच शिजायला टाकायची आहे, म्हणजे ती दडदडीत होत नाही आणि शिजली जाते पटकन, म्हणजे सगळी डाळ व्यवस्थित परफेक्ट अशी शिजली जाते. आता थोडीशी हळद टाकत आहे मी याच्यामध्ये, म्हणजे काय होतं पटकन शिजण्यास मदतही होते आणि रंगही खूप छान येतो पुरणाला. आता इथं कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण इथं कणिक मळून घेणार आहे जी आपल्याला पुरणपोळीसाठी लागते. आता जर तुमचं रेग्युलर जर गव्हाचं पीठ असेल, तुम्ही चपाती बनवण्यासाठी जर वापरत असाल puranpoli बनवण्यासाठीच, तर त्याच्यामध्ये थोडासा मैदा वापरायचा. आता 5 वाटी गव्हाच्या पिठासाठी मी 1 वाटी मैदा वापरलेला आहे. मैदा वापरल्यामुळे काय होतं की आपण ज्यावेळेस पुरण भरतो गोळ्यामध्ये कणकेच्या, त्यावेळेस पुरण बाहेर येणार नाही लाटताना, म्हणून थोडासा मैदा यूज करायचा. जर तुमचं पोळ्याचं पीठ असतं, पोळ्याचं पीठ म्हणजे काय असतं, थोडंसं जाडसं असं पीठ दळलेलं असतं, त्यामुळे पोळ्या छान येतात. अशा पद्धतीचं पोळ्याचं पीठ ही दुकानामध्ये उपलब्ध होतं. जर तुमच्याकडे ते अवेलेबल नसेल तर तुम्ही अशा पद्धतीनं थोडासा मैदा वापरून घरातील रोजच्या जेवणाचं जे गव्हाचं पीठ आहे त्याच्यामध्येच पोळ्या बनवू शकता. पीठ मळत असताना पोळ्या चांगल्या याव्यात यासाठी आपल्याला खूप मर्दावे लागते पिठाला, म्हणजे आपला जो पाठीमागचा हाताचा भाग आहे त्या भागाने आपल्याला बोटाने अशा पद्धतीनं मर्दून घ्यायचं आहे पीठ. आणि तुमच्याकडे जर आता खलबत्त्यातील छोटासा दगड असेल तर त्याच्याने तुम्ही चेचूनही पीठ मळून घेऊ शकता, त्यामुळे छान पोळ्या होतात. अगदी सैलसर असं पीठ मळलं जातं पोळ्यांसाठी. आता लास्टला आपल्याला याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे कणकेमध्ये आणि तेल टाकून आपल्याला परत कणिक मर्दून घ्यायचे आहे. अगदी हा सैलसर होईपर्यंत आपल्याला सतत मर्दत राहायचे आहे कणिक. मळून घेत असताना मात्र अजिबात कंटाळा करायचा नाही कणिक मळत असताना. जर कणिक चांगली मळली नाही तर पोळ्या दिसायला सुंदर दिसत नाहीत, त्यामुळे कणिक मर्दत असताना अगदी आपला हात दुखेपर्यंत आपल्याला इथं कणिक पोळ्यांची मर्दावी लागते. अशा पद्धतीनं आता इथं कणिक बनून तयार झालेले आहे. आता तेल लावून आपण भिजायला कणिक ठेवणार आहे. एका साईडला बाउलला मी इथं तेल लावून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये कणिक मी अशा पद्धतीने ट्रान्सफर केलेले आहे आणि आपल्याला आता पुरण होईपर्यंत कणिक आपल्याला भिजवत ठेवायचे आहे. पोळ्या लाटत असताना कणिक भिजणंही खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे जर कणिक भिजली नाही तर काय होतं, पोळ्या लाटताना आपल्याला पोळी पुढं सरकत नाही किंवा पोळीतील जो पुरण आहे तो काटापर्यंत जात नाही. त्यामुळे कणिक भिजणंही खूप महत्त्वाचं आहे. कुकरच्या इथं 5 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि डाळ अशी परफेक्ट शिजलेली आहे. जास्तही शिजवायची नाही, नाहीतर काय होतं अगदी पाणी पाणी होतं डाळीचं, आपल्याला पुरण बनवताना खूप त्रास होतो. त्यामुळे 5च शिट्ट्या करून घ्यायच्या. जरी नाही शिजली तर परत आपण एखादी शिट्टी देऊ शकतो, परंतु पहिल्यांदाच जर जास्त शिट्ट्या दिल्या आणि डाळ एकदमच फुटली तर त्याचं पुरण बनवणं खूप अवघड होतं. म्हणून इथं 5च शिट्ट्या करून घ्यायच्या. आता डाळ वेगळी आणि त्याच्यातील जे पाणी आहे ते वेगळं करून घेतलेलं आहे. परत त्याच कुकरमध्ये आता डाळ घालून घ्यायची आणि त्याच्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. आता पुरण बनवण्यासाठी परत आपल्याला ह्याच्यामध्ये डाळ गरम करावी लागणार आहे आणि त्याच्यामध्ये गूळ घालून घ्यायचा. आता काय होतं, गुळामध्ये डाळ शिजवली की छान टेस्टही लागते पुरणाला आणि पुरण चिकट व्हायलाही मदत होते. ज्यावेळेस अशा पद्धतीचं पुरण बनवतो आपण त्यावेळेस पोळ्या लाटताना आपल्याला चिकट म्हणजे पुरण वसवशीत होऊन कणिक वेगळी आणि आतील पुरण वेगळं असं काही होत नाही. अशा पद्धतीनं कुकरमध्ये आपण परत हे डाळ आणि गूळ आहे ते परत मिक्स करून घ्यायचं आहे आणि जे पाणी झालेलं आहे गुळाचं ते आटेपर्यंत आपल्याला गॅसच्या लो फ्लेमवरती डाळ शिजवून घ्यायची आहे गुळामध्ये. आता सोबतच आपण पुरणामध्ये वेलदोडे आणि बडीशेप टाकणार आहे. बडीशेपमुळे पुरणपोळ्या अतिशय सुंदर टेस्टला लागतात, अतिशय चविष्ट बनतात. त्यामुळे रेग्युलरली ज्यावेळेस पुरणाच्या पोळ्या बनवता त्यावेळेस तुम्ही बडीशेप वापरा, एकदा ट्राय करून बघा, खूप सुंदर लागतात चवीला. अशा पद्धतीने मिक्सरमध्ये मी पावडर बनवून घेतलेले आहे बडीशेप आणि आपण जी वेलची घेतलेली त्याची, आणि परत ते मिक्स करून घेत आहे मी आणि थोडीशी सुंठ पावडर ही वापरत आहे, त्यामुळे खूप छान टेस्ट लागते. म्हणून आता हे जे सर्व साहित्य घेतलेलं आहे त्यामुळे वासही खूप सुंदर येतो पोळ्यांचा आणि टेस्टलाही खूप छान लागतात. आता हे आपल्याला पाणी आटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. आता तुम्ही इथं पाहतच आहात, अगदी गुळाचं पाणी पूर्ण आटेपर्यंत मी शिजवून घेतलेलं आहे पुरण. ही पुरण वाटायची जाळी आहे, त्याच्यावरतीच पुरण वाटून घ्यायचं आहे. तुम्ही मिक्सरमध्येही बारीक करू शकता. अशा पद्धतीने जाळीवरती पुरण वाटून जे वरती डाळ शिल्लक राहते ती परत मिक्सरमध्ये बारीक केली की बारीक होते आणि जर बारीक होत नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये वाटून घेऊ शकता. मिक्सरमध्ये खूप छान पुरण बनून तयार होतं. आता इथं डाळ परफेक्ट अशी शिजलेली आहे, त्यामुळे जाळीवरतीच पुरण बनून तयार झालेलं आहे. आता तुम्हाला इथे मी चेक करून दाखवत आहे. अशा पद्धतीने पुरण अगदी परफेक्ट असं स्मूथसा बनून तयार झालेलं आहे. आता इथं आपण आमटी बनवणार आहे, अशा पद्धतीची शेक बनवणार आहे. अगदी तर्रीदार अशी शेक बनवून तयार होते. katachi Amati ही अतिशय साध्या पद्धतीने आपण बनवणार आहे. याच्यामध्ये कोणतेही जास्त मसाले नाही वापरायचे. आता थोडीशी डाळ काढून घेतलेली आहे पुरणामधीलच आणि लसूण भरपूर सारा घेतलेला आहे. थोडेसे जिरे, तीळ आणि इथं सुकं खोबरं घेतलेलं आहे. सोबतच थोडासा खडा मसालाही आपण वापरलेला आहे. मिक्सरमध्ये जे आपण मसाले घेतलेले आहेत त्याची एकत्रित पेस्ट करून घ्यायची. अगदी बारीक अशी पेस्ट करून घ्यायची, ज्यामुळे काय होतं आमटी अगदी मिळून येते. थोडंसं पाणी ॲड करून आपण या सर्व मसाल्यांची बारीक पेस्ट करून घेणार आहे. कोथिंबीरीमुळे ही छान टेस्ट लागते. कोथिंबीर पेस्ट करत असताना मसाल्यामध्येच वापरायची. आता इथं पातेलं गरम करून घेतलेलं आहे. आमटीला आपण फोडणी देऊन घेणार आहे. आता katachi Amati म्हटलं की थोडं तेलाचा जास्त वापर होतोच. इथं 4 मोठे चमचे तेल टाकलेलं आहे. फोडणीसाठी इथं कढीपत्ता टाकलेला आहे सुरुवातीला. नंतर याच्यामध्ये जे आपण वाटून घेतलेला मसाला आहे तो टाकायचा आहे. तो अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मसाला भाजत असताना मात्र आपल्याला इथं काळजी घ्यायची की तोंडावरती उडू नये. त्याच्या पाण्याचा वापर केलेला असतो त्यामुळे तोंडावर उडण्याची मसाला शक्यता आहे, म्हणून इथं जरा काळजी घेऊन आपल्याला इथं मसाला भाजून घ्यायचा आहे. मसाला पटकन भाजून व्हावा याच्यासाठी मी याच्यामध्ये 1 चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ ॲड करू शकता. आता मसाला तेल सुटेपर्यंत भाजून झाला की परत याच्यामध्ये लाल तिखट भाजून घ्यायचं. लाल तिखट तेलामध्ये भाजून घेतल्यामुळेच कट छान येतो आमटीला आणि रंगही खूप सुंदर येतो आमटीला. अशा पद्धतीने आता लाल तिखट आणि मसाला तेल सुटेपर्यंत परत एकदा भाजून घेतलेला आहे. आणि जे आपण डाळीचं पाणी काढून घेतलेलं त्याला येळवणी म्हणतात, ते याच्यामध्ये ॲड करायचं आणि मिक्स करून घ्यायचं. आता क्वांटिटी तुम्ही तुमच्या गरजेनुसार तुम्ही कमी जास्त प्रमाण करू शकता. अशा पद्धतीने आमटी बनवून तयार होते. परफेक्ट आमटीची ही रेसिपी आहे. याच्यामध्ये लसूण, टोमॅटो वगैरे काही सुद्धा वापरायची गरज लागत नाही. अगदी साध्या सोप्या अशा पद्धतीने आमटी बनवून तयार होते ही आणि चवीलाही अप्रतिम लागते. आपल्या पूर्ण महाराष्ट्रभर हा पदार्थ बनवला जातो, वेगवेगळ्या पद्धतीने बनवला जातो. प्रत्येकाची बनवण्याची वेगवेगळी पद्धत असते. तर याच साध्या सिंपल पद्धतीने बनवते आणि खूप टेस्टी बनते. आता पोळ्या लाटून घेणार आहे. पहिल्यांदा तर मी इथं तेलावरची पोळी लाटून तुम्हाला दाखवत आहे आणि पिठावरचीही लाटून दाखवणार आहे. दोन्ही पद्धतीने पोळी लाटली तरी खूप सुंदर पोळ्या होतात. आता तेलावरची पोळी लाटत असताना आपल्याला इथं अजिबात पिठाचा वापर करायचाच नाहीये. तेल लावून गोळा बनवून घ्यायचा आहे. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाण इथं करू शकता. आता इथं मी जेवढं कणकेचा गोळा घेतलेला आहे तेवढाच पुरणाचाही घेतलेला आहे. पहिल्यांदा तर कणकेच्या गोळ्याची वाटी बनवून त्याच्यामध्ये पुरणाचा गोळा भरून घेतलेला आहे आणि परत पळपटाला तेल लावून अशा पद्धतीने जो आपण गोळा बनवून घेतलेला आहे तो अशा पद्धतीने सगळीकडे हाताने पहिल्यांदा पसरवून घ्यायचा. नंतर हळूहळू लाटण्याने अशा पद्धतीने अगदी हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची आहे. आता इथं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे, समप्रमाणात घेतल्यामुळे आपण म्हणजे पुरणाचा गोळा आणि कणकेचा गोळा एकाच मापाचा घेतल्यामुळे पुरण अगदी काटोकाट कणकेच्या ह्याच्यामध्ये गेलेला आहे आणि परफेक्ट अशी पोळी बनवून तयार झालेली आहे. दिसतच आहे काटोकाट असं पुरण गेलेलं आहे. आता थोडंसं पुरण जास्त झाला की काय होतं, पोळी फुटते, म्हणजे काय होतं पुरण बाहेर येतो त्याच्यातून. म्हणून कणकीचा गोळा आणि पुरणाचा गोळा हा परफेक्ट म्हणजे दोन्ही एकाच मापात घेतला म्हणजे परफेक्ट अशी पोळी बनवून तयार होते. आता इथं पोळी एका साईडनं भाजून झालेली आहे, दुसऱ्या साईडनंही आपण इथं भाजून घेणार आहे. अशा पद्धतीनं जर थोडंसं पुरण जास्त झालेलं आहे पोळीमध्ये त्यामुळे एका साईडनं बाहेर आलेलं आहे, पण पोळी अशी परफेक्ट बनवून तयार झालेली आहे. तेलावरची पोळी अशाच पद्धतीनं होते. आता ह्याच्यापेक्षा सुंदर पिठावरची पोळी दिसते. आता मी तुम्हाला इथं पिठावरची पोळी लाटून दाखवत आहे. सेम त्याच प्रमाणात आपल्याला इथं कणकेचा गोळा आणि पुरणाचा गोळा घ्यायचा आहे. आता इथं पहिल्यांदा कणकेचा गोळा घेतलेला आहे आणि त्याची पीठ लावून अशा पद्धतीने वाटी बनवून घेतलेली आहे. ह्या अतिशय लाटायला सोप्या पोळ्या आहेत. पिठावरच्या पोळ्या कोणीही सहजरित्या लाटू शकतं आणि याच्यामध्ये पुरणही भरपूर जास्त प्रमाणात बसतं, म्हणजे पोळी फुटत नाही. अगदी परफेक्ट अशी पोळी बनवून तयार होते. आता पुरण ही इथं मी थोडं जास्त घेतलेलं आहे कणकेपेक्षा आणि इथं अशा पद्धतीनं आपण ज्या पद्धतीने मोदक बनवतो त्याच पद्धतीने इथं गोळा बनवून घेतलेला आहे आणि आता इथं लाटणार आहे आपण. आता ही पोळी लाटतानाही अगदी हलक्या हातानेच लाटायची आहे, नाहीतर काय होतं पुरण थोडं जास्त वापरलेलं आहे त्यामुळे कणकेच्या गोळ्यातून पुरण बाहेर येण्याची शक्यता आहे, म्हणून अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचं. आता तेलाच्या पोळ्या ज्यांना जमत नाहीत अशा पद्धतीने पोळ्या बनवल्या तरी चालतात, दिसायलाही खूप सुंदर दिसतात आणि टमटमीत अशा फुगतात. तेलाच्या एक वेळ फुगणार नाहीत, पण ह्या पिठाच्या पोळ्या आहेत ना अगदी टमटमीत फुगतात आणि सॉफ्ट असं अगदी मऊसूत अशा बनवून तयार होतात. तेलाच्या पोळ्या काय होतं, तेल जास्त वापरलेलं असतं त्यामुळे थोड्याशा चांबट होतात काटाने, परंतु ह्या ज्या पिठावरच्या पोळ्या आहेत त्या अशा सुंदर होतात ना आणि भराभर लाटूनही होतात आणि अशा बघतच आहात तुम्ही अशा टमटमीत फुगतातही. अगदी ही परफेक्ट अशी पोळी बनवून तयार होते आणि खायलाही खूप सुंदर वाटतात फुगलेल्या पोळ्या. त्याच पद्धतीने आता दोन्ही पद्धतीने तुम्ही पोळ्या बनवू शकता. ज्यांच्या घरी पिठाने लाटलेली पोळी खात नाहीत त्यांना तेलाच्याच पोळ्या बनवाव्या लागतात. असा हे परफेक्ट असा सणासुदीत बनवला जाणारा पुरणपोळ्यांचा स्वयंपाक. आणि पोळ्या तर इथं पाहतच आहात तुम्ही, अगदी मस्त अशा टमटमीत फुगून झालेल्या आहेत. रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायलाही विसरू नका. आणि अशाच सिंपल रेसिपींसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता कटाच्या आमटीबरोबर पांढरा भातच खूप छान वाटतो खायला आणि सोबतच तळण हे हवेच आणि पोळीबरोबर खायला गुळवणीही लागतेच. अशा पद्धतीचा असतो स्वयंपाक.